वाड्याच्या आतमध्ये पहिल्यांदाच आलेलो, थोडीशी भीती वाटत होती. एकटं येण्याचं कामही नाही आहे इथं, कारण वास्तू पडीक आहे आणि वास्तू संदर्भात काही अशा इथं अफवासुद्धा पसरल्यात की आतमध्ये भूत वगैरे आहे, कारण बऱ्याच वर्ष जुनं ही वास्तू असल्यामुळं अशा गोष्टी पसरणं स्वाभाविक आहे. 1950 साली पळुरेकर हे जज इथं होते जिल्हा सत्र न्यायालयात आणि त्यांच्या मुलांनी इथल्या त्यांच्या बालपणीचा किस्सा लिहून ठेवलेला आहे पुस्तकामध्ये आणि तो सांगितलेलाही आहे त्यांनी की त्यांनी इथं बालपणामध्ये कसा अनुभव घेतलेला आहे. गावामध्ये तशा चर्चा होत होत्या की इथं भुताटकी वगैरे आहे, पण त्यांनी इथं राहिल्यानंतर त्यांना तसं काही अनुभव आले नाही, पण त्यांनी त्यांच्या बालपणीच्या खूप काही अशा आठवणी आहेत की त्या बंगल्यासंदर्भी सांगितलेल्या होत्या. जेम्स कॅनिंगहम grant duff या इंग्रज अधिकाऱ्याने ज्या वास्तूत बसून साताऱ्यात महाराष्ट्राचा, मराठ्यांचा इतिहास लिहिला त्या बंगल्याचे अवशेष, ती वास्तू साताऱ्यात आहे. याच बंगल्यात बसून त्याने हजारो कागदपत्रांचा अभ्यास करून मराठ्यांचा इतिहास प्रकृतीच्या जीवघेण्या अवस्थेत कसा लिहिला याची यादगिरी आजसुद्धा इथं साताऱ्यात गेल्यावर आपल्याला पाहायला मिळते. नमस्कार, आजच्या भागात आज आपण साताऱ्यात आलोय आणि साताऱ्यामध्ये आपण एका अशा बंगल्याचे अवशेष बघणार आहे की ज्या बंगल्यामध्ये मराठ्यांचा इतिहास लिहिलेल्या grant duff हा इथं राहून गेलेला. त्या बंगल्याचे अवशेष आपल्याला साताऱ्यात ह्या पवई नाक्याच्या रस्त्याला पाहायला मिळतात. हा तो बंगला आहे. साधारण एक 4 वर्षांपूर्वी इथं येऊन गेलेलो. वाड्याची अवस्था बऱ्यापैकी चांगली होती, आतमध्ये जायला रस्ता होता आणि चांगला, आणि आत्ता बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. काही दिवसांपूर्वी आमचे मित्र येऊन गेले होते, तर ते आतमध्ये गेले होते. आम्ही गेलो होतो तेव्हा तो थोडासा बंद असल्यामुळे आम्हाला काय आत जाता आलं नव्हतं. तर आता पाहूया कसं आतमध्ये जाता येतोय. पवई नाक्याला जिल्हा सत्र न्यायालय, या जिल्हा सत्र न्यायालयाच्या शेजारीच हा वाडा आहे आणि अनेक न्यायाधीश इथं राहून गेलेले आहेत. चला आपण वाडा बघूया. इसवी सन 1818 साली ग्रँट डफने साताऱ्यातील पवई नाक्याजवळ संगम माहुलीच्या रस्त्यालगत हा सुंदर बंगला बांधला. या बंगल्याचं बांधकाम इंग्लिश काउंटी पद्धतीचं तर होतंच, पण त्याला काहीसं साताऱ्याच्या हवामानाचा विचार करून वेगळेपण दिलं होतं.
बंगल्याचं बाह्य स्वरूप सध्या अस्तित्वात असलेल्या तत्कालीन इमारतीसारखं असावं. त्याचं एकमेव छायाचित्र मुंबईच्या ब्रिटिश म्युझियममध्ये आहे. हे छायाचित्र डॉक्टर कुलकर्णी यांनी लिहिलेल्या ग्रँट डफच्या चरित्रग्रंथातही आहे. पन्हाळी गोलाकार भाजकी कौले, त्याच्याखाली लाकडी आच्छादन, सागवानी लाकडांच्या कैच्या, वासे, पानपट्ट्या, दरवाजे लहान पण गजांच्या सागवानी प्रशस्त खिडक्या, वायुविजनाच्या दृष्टीने दरवाजे व खिडक्यांची रचना, उतरते छप्पर, त्यास चारही बाजूंनी दिलेला आकार, रेखीव पन्हाळ्या असे बाह्य स्वरूपाचे वर्णन आपण त्या छायाचित्रावरून करू शकतो. सकाळी स्वारगेटवरून आम्ही STने आलो आणि इथं या बंगल्याची पडीक अवस्था यापूर्वीच पाहिली होती, पण त्याहीपेक्षा भयंकर आत्ताची आहे. कारण आता आम्ही आशिष आणि आम्ही दोघं इथं आलो आहे. या बंगल्याच्या आसपास प्रचंड दारूच्या बाटल्या, गुटखा, सिगरेट आणि बाकीचे वस्तू अशा खूप प्रचंड प्रकारची घाण आहे इथं. याकडे प्रचंड प्रमाणात दुर्लक्ष असल्यामुळं इथं कोणी येऊ शकतंय. आणि बंगल्याची अवस्था तर तुम्ही आता आतून पाहणारच आहात की ती कशी झालेली आहे. याकडे लक्ष देणं ही सुद्धा तितकीच मोठी गरज आहे आता. 1822 साली grant duff हा मायदेशी परतला. नंतर हा बंगला एका पारशी व्यक्तीने ब्रिटिश सरकारकडून विकत घेतला. काही वर्ष त्याचे तेथे वास्तव्य होतं. त्याने त्यात काही फेरबदलही केले. याच बंगल्यात पुढे ब्रिटिशांच्या प्रशासनातील सातारा जिल्ह्याचे अनेक जिल्हाधिकारी, न्यायाधीश वगैरे व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वास्तव्य केलं. तर चला आता आतमध्ये जाऊन बघूया काय काय पाहायला मिळते, कशा प्रकारची आतून वास्तू आहे ती.
वाड्याच्या आतमध्ये पहिल्यांदाच आलेलो, थोडीशी भीती वाटत होती. एकटं येण्याचं कामही नाही आहे इथं, कारण वास्तू पडीक आहे आणि वास्तू संदर्भात काही अशा इथं अफवासुद्धा पसरल्यात की आतमध्ये भूत वगैरे आहे, कारण बऱ्याच वर्ष जुनं ही वास्तू असल्यामुळं अशा गोष्टी पसरणं स्वाभाविक आहे. 1950 साली पळुरेकर हे जज इथं होते जिल्हा सत्र न्यायालयात आणि त्यांच्या मुलांनी इथल्या त्यांच्या बालपणीचा किस्सा लिहून ठेवलेला आहे पुस्तकामध्ये आणि तो सांगितलेलाही आहे त्यांनी की त्यांनी इथं बालपणामध्ये कसा अनुभव घेतलेला आहे. गावामध्ये तशा चर्चा होत होत्या की इथं भुताटकी वगैरे आहे, पण त्यांनी इथं राहिल्यानंतर त्यांना तसं काही अनुभव आले नाही, पण त्यांनी त्यांच्या बालपणीच्या खूप काही अशा आठवणी आहेत की त्या बंगल्यासंदर्भी सांगितलेल्या होत्या. ही बंगल्याची मागची बाजू आहे. काही अलीकडेपर्यंत इथं कदाचित न्यायाधीश वगैरे राहून गेले असतील, कारण आजही आतमध्ये बांधकाम हे नवीन दिसतंय. फरशीचं बरीचशी पडझडही झालेली आहे, जमिनी उकरल्या गेलेल्या आहेत आणि घुशींचं उंदरांचं बरंचसं इथं वास्तव्य दिसून येतंय आपल्याला. ही मागं पाण्याची टाकी आहे आणि ही वाड्याची मागची बाजू. आता पुन्हा वाड्यामध्ये जाऊन थोडासा भाग पाहून घेऊया कसा आहे तो.
बंगल्याच्या आवारात मोठी झाडे, लहान झुडपे होती. सूर्य मावळल्यावर नीरव शांतता असायची. जवळच्या रस्त्यावर रहदारी संपायची आणि बंगल्याच्या पिवळसर दिव्यांचा प्रकाश इथं गूढ वातावरण निर्माण करायचा. स्वातंत्र्यकाळातही वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांचे हे निवासस्थान होते. पुढे 1970च्या दरम्यान ही वास्तू जीर्ण झाली आणि तिची दुरावस्था झाली. या पुरातन वास्तूत अनेक सरकारी अधिकारी व्यक्ती राहून गेल्या. या बंगल्यात दिवाणखाना, बेडरूम्स व प्रशस्त वरांडा होता. बंगल्यात अतिशय चांगले फर्निचर होते. गावाबाहेर असलेल्यांना या बंगल्यात भूतं दिसतात अशी अफवा होती.
प्रवेशद्वार गोलाकार होते. त्याच्या दोन्ही बाजूस रंगीत काचेची तावदाने असलेल्या प्रशस्त खिडक्या होत्या. बंगला दुमजली होता. दोन्ही बाजूंना उतरती कौलारू छपरे होती. प्रशस्त खोल्यांसोबत स्वयंपाकघर, कोठीघर, स्नानघर, शौचकूप स्वतंत्र होते. वरच्या मजल्यावर दोन अतिशय प्रशस्त अशी शयनगृहे होती. वरच्या मजल्यावर जाणाऱ्या जिन्यावर चढताना उतरताना पावलांच्या आवाजाचा प्रतिध्वनी बंगल्यात घुमायचा. उंदीर घुशींचा संचारही इथं असायचा. 2 वर्ष राहिलेल्या न्यायाधीश पळुरेकरांना इथं मात्र भूत कधी दिसलं नाही. मात्र या बंगल्याचं स्वरूप आणि इथला शांत परिसर यामुळं एकट्या दुकट्यानं बाहेर फिरण्याची भीती वाटायची. साहेबांना भेटायला येणारे लोक त्यांना इथं या बंगल्यात grant duff राहायचा असे सांगायचे.
काहींच्या मते पडीक वास्तू, काहींच्या मते भूत बंगला, तर काहींच्या मते ऐतिहासिक वास्तू. अशा या वास्तूला नक्की भेट द्या साताऱ्यात आल्यानंतर.
1803 साली मराठी सत्ता इंग्रजांची दास बनली. पेशवाई कमकुवत झाली. तिला नेस्तनाबूत करण्याच्या कामी एल्फिन्स्टन होता. त्याने आपल्याकडे कॅनिंगहम grant duff या साध्या कॅडेटपासून लेफ्टनंट पदावर पोचलेल्या तरुणाला घेतले. इसवी सन 1817मध्ये गणेश खिंड लढाई, खडकीची लढाई यात त्याने विशेष कामगिरी केली. एल्फिन्स्टनच्या तो विशेष मर्जीतला होता. छत्रपती प्रतापसिंहांची सातारा राज्यावर प्रतिष्ठापना झाल्यावर grant duff हा साताऱ्याचा पॉलिटिकल एजंट या पदावर रुजू झाला. सातारा राज्याच्या व्यवस्थेची सर्व जबाबदारी त्याने स्वीकारली. साताऱ्यात त्याने स्वतःसाठी आत्ताच्या पवई नाक्याजवळ हा बंगला बांधला आणि तिथून तो काम पाहू लागला. छत्रपती प्रतापसिंहांसोबत साताऱ्याचा कारभार त्याने सुव्यवस्थित केला. जनता संपर्कातही तो लोकप्रिय झाला. एल्फिन्स्टनच्या सांगण्यावरून त्याने या बंगल्यात बसून मराठ्यांच्या इतिहासाचे लेखन केले. मोडी, फारसी, मराठी तो याच मातीत शिकला. 1818 ते 1822 या 4 वर्षात त्याने प्रचंड अभ्यास केला. त्याला प्रचंड डोकेदुखीचा त्रास होता. 16 तास डोकेदुखी राहत असे. कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवून तो तासनतास काम करायचा. 28-29 वर्षांचा हा तरुण किती तडफदार असावा याची कल्पना करता येत नाही. मराठ्यांचा इतिहास लिहिणं ही सामान्य बाब नाही. प्रशासन आणि इतिहास लेखन या दुहेरी परिश्रमाने त्याचे स्वास्थ्य बिघडले आणि 1823 साली त्याला हिंदुस्थान सोडावा लागला. मराठा माती आणि इतिहासाशी तो एकरूप झाला होता. पुढे त्याच्या ग्रंथावर टीकाही झाली. त्याला उपलब्ध असलेल्या साधनांच्या अभ्यासावरून त्याने आपले हे लेखन केले होते. त्याच्या पर्वतप्राय परिश्रमाचे पारसनीस राजवाडे यांनी कौतुकही केले आहे.
सातारचा राजा आणि सातारा यावर ग्रँट डफचे किती प्रेम होते हे त्याच्या प्रदीर्घ पत्रव्यवहारावरून लक्षात येईल. तो स्वतंत्र ग्रंथाचा विषय होईल. ग्रँट डफच्या सांगण्यावरून राजाने लिहिलेल्या रोजनिशीचा हस्तलिखित खंड पुण्याच्या पेशवे दप्तरात आजही आपल्याला पाहायला मिळतो. त्यात 1818 ते 1868 पर्यंतच्या घटनांचा आलेख आहे. ग्रँट डफ साताऱ्याहून परत स्कॉटलंडला गेला तरी त्याचे मन साताऱ्याभोवती घुमत होते. साताऱ्याचा कारभार प्रजेच्या हिताच्या दृष्टीने चांगला चालला हे वाचून त्याला समाधान होई. पुढे दुर्दैवाने छत्रपती प्रतापसिंह महाराजांना ब्रिटिशांनी पदच्युत केले. या गोष्टीचे ग्रँट डफला दुःख झाले. राजावरील आरोप त्याला मान्य नव्हते. सातारा शहराशी ग्रँट डफचे नाते अतिशय जिव्हाळ्याचे होते. प्रतापसिंह महाराजांचा तो एक सन्मित्र होता. छत्रपती भोसले महाराज, सातारा, ग्रँट डफ हे अनोखे बंधन होते. सातारा शहराच्या इतिहासात ग्रँट डफ याच्या नावाची नोंद ही करावीच लागेल.